नमस्कार मी राजेश अरुण एकशे त्रेपन्न देशील जनतेचा मनसेचा उमेदवार आता मतमोजणी मत सुरू होती आतमध्ये आपले सगळे काउंटिंग एजंट सगळे आतमध्ये होते आणि त्यांना असं निदर्शन आलं की त्या मशीनमध्ये घोटाळा आहे त्याचं कारण एवढ्या त्यांच्यासमोर ते मशीन जेव्हा आली त्या मशीनला तीन तीन सील असतात एका मशीनला एकच सील होतं त्यांना विचारण्यात आलं एकच सील का तर त्या निवडणूक निर्णय अधिकारी हा एकच आहू शकतं त्यामुळे एक गोष्ट झाली प्रत्येक मशीनचा जो चार्जिंग असते तर so काही मशीन चार्जिंग नव्याण्णव टक्के काही मशीन चार्जिंग सत्तर टक्के काही ते साठ टक्के अहो एवढं दोन दोन दिवस मशीन चार्जिंग नव्याण्णव टक्केच कसा so असू शकतो सगळ्यात मोठी गोष्ट मी जिथे राहतो माझं घर गर, माझ्या घरात चार होता माझी आई माझी मुलगी माझी माझी पत्नी आणि मी तिथे आम्हाला काही होत होतं म्हणजे माझ्या आईनी किंवा माझ्या पत्नी किंवा माझ्या मुलीने मला मतदान केलं नाही की मी स्वतःला मतदान केलं नाही अशा प्रकारचा सगळं आतमध्ये घोळ आहे गेले अनेक वर्ष आम्ही राजकारणात काम करतोय या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणूस सांगतोय की आम्हाला बदल हवाय आम्ही जो विद्यमान आमदारांना कंटाळलोय ते आम्हाला नको आहे आम्हाला बदल करायचा आहे पण मतदान गेलं कुठे प्रत्येक यादीमध्ये दोन दोन तीन तीन नऊ नऊ दहा दहा मतं फक्त आणि आमचे कार्यकर्ते त्यांच्या खात्री मतदान मिळाली असा घोळ आहे मी ज्या काउंटिंगमध्ये ते भक्तले एजंट होते त्यांना मी सांगतो की आपण तुम्हाला मत मांडा इलेक्शन्स बंद करून टाका अतिशय संताप आलेले आहे बंद करा इलेक्शन्स दरवर्षी हे होणार असेल ना अजिबात गरज नाही मागच्या पाच वर्षापूर्वी आमच्या आठ मशीन्स फ्रॉड निघालेले आहेत नंबर वेगळे तिकडे नंबर वेगळे आमच्याकडे पोलिंग एजंटचा नंबर वेगळा तरी हे लोक म्हणत प्रोव्हिजन आहे असंच करावं लागेल आता ऑब्जेक्शन घेतलं तर ते आय एस ऑफिसर इज नॉट रेडी टू लिसन अटर्न साहेब जर ह्या गोष्टी होणार असेल ना तर ह्या लोकांना दर वेळ होत असेल की ती तुमचाही वेळ जातो आमचाही वेळ जातो पक्षा पक्षाचा इझी घ्यायला लागलेत आपल्या पक्षाला हे नाही चालणार अजिबात खूप इझी घ्यायला लागलेत मग इलेक्शन कॅन्सल करा ते गणपत पटेल मध्ये जिथे अजिबात कामं झालेली नाही तिथे लीड येतो हां तीन नंबर वॉर्डमध्ये जनकल्याणमध्ये तिथे मनीषाताईनं अजिबात येऊन दिलं नाही ना, प्रचाराला येऊन दिलं नाही आम्ही प्रचार करून देणार नाही त्या मध्ये त्यांना लीड मिळतो कसा मिळतो हा उमेदवाराला तीन उमेदवाराच्या वन सिक्स्टी थ्रीमध्ये दोनच मतदार का आई बहिणीची बायकोची घरातल्या आजूबाजूची लोकांची मतं नाही मिळाली तीस वर्ष राजकारणात म्हणजे एका वर्षाला एक मत हेच केलं हेच होणार असेल तर कशाला इलेक्शन करताय आहे आमचे टॅक्सचे पैसे घालवायचे हा आम्हाला धड रस्ते द्यायचे नाही काही द्यायचं नाही हा त्या हिशोब इलेक्शन एक्सपेंडिचर कार्यालय त्यांचे कन्सेप्ट क्लिअर नाहीत अजिबात आज एक रूल लावतात धडा रूल लावतात यांचं इलेक्शन कमिशन प्रॉपर ट्रेन नाही ट्रेनिंग नाही आहे ना अजिबात पोलिसांचा गैरवापर करतो हे लोक आय एस ऑफिसर खूप डॉमिनेटिंग आहे आणि आय डोंट थिंक शी शुड बी ऑन द टेबल तिने रिझाईन केलं पाहिजे अजूनपर्यंत असं नाही झालेलं कधी कुठल्या ऑफिसरला कोणी असं बोललेलं आहे पण मी ॲज अ पब्लिक म्हणते ती आय एस ऑफिसर शी शुड रिझाईन मला नाही माहिती ती जर एवढ्या मोठ्या पोस्टवर आहे ना तर शी शूड डिग्ने